काय चालू पुन्हा?
आवरावरी पोराचा खेळ सगळा. रोज सकाळी एका साईडला ठेवून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी परत सगळ्या वस्तू त्याला जिथं हव्या असतात ना त्या तिथंच असतात, त्यामुळे आवडतीये. आता आज आहे गुरुवार, आज उद्यापन करायचंय. जे मार्गशीर्ष महिन्यातले आपण चार गुरुवार करतो त्याचं उद्यापन. मग त्याच्यामुळे पूजा तर काही चारही गुरुवारप्रमाणे आज पूजा असणार आहे. फक्त आज पुरणपोळीचा नैवेद्य, मुली जीव घालायच्या, त्यानंतर कहाणीचं पुस्तक वाटायचं, हा सगळा आजचा कार्यक्रम आहे. तर त्याचंच चाललंय नियोजन. अगोदर सगळी साफसफाई करायची, आपण जे म्हणतो ना पारुसं काढायचं, ते पारुसं अगोदर काढायचं, नंतर पूजा.
लय काम आहे मग आज.
मग काय तर. कालच्या व्लॉगमध्ये ही साडी तुम्ही पाहिली आणि आज बघा मी आज लगेच ती साडी नेसलेली आहे. ब्लाऊज मॅच होत नव्हता पण म्हटलं हे असं करायचं काम भागतंय, कारण की मग ते पिको फॉलला टाकायची, ब्लाऊज शिवायला टाकायचं, मग याच्यामध्ये किती दिवस वाट बघावी लागेल. तर त्यामुळे म्हटलं चला आज साडी नेसूयात, कशी दिसतीये ते पाहूयात, तुम्हालाही विचारूयात की कशी दिसतीये. मला ह्याची ना म्हणजे ते दुकानदार म्हटले की काहीतरी चौदाशे पंधराशे रुपये किंमत आहे, पण सेलमध्ये होती तर त्याच्यामुळे ही आठशे का सातशे साडेसातशे असे सातशे ते आठशे दरम्यानच बसलेली आहे.
किती किंमत आहे? सेलमधल्या वस्तू वापरते?
मग काय तर
घेतल्यावर माहीत झालं की सेलमध्ये.
हा, पण अच्छा, म्हणजे अगोदर दुसऱ्या साड्या घेतल्या तेव्हा पण त्यांनी नाही सांगितलं की इकडच्या साईडला साड्या सेलमध्ये.
उलट सेल असं परवडतं, डिस्काउंट पन्नास टक्के डिस्काउंट डायरेक्ट.
हम्म नाही, आपण पण आपल्या मसाल्यावरती देतो की.
होय ना?
<laughs> तर मला नंबर आहेच आपला, स्क्रीनवरती आहे, स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
मसाले ऑर्डर करायचे असतील तर
आणि तुम्हाला तर माहिती आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव झिरो सहा सत्तर चौऱ्याण्णव या व्हॉट्सअप नंबरला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आणि महत्त्वाची गोष्ट, ही साडी माझ्यावरती कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा नेक्स्ट व्लॉगमध्ये.
एवढे काय विशेष नाही,
होय का, असं तर <laughs> नेक्स्ट व्लॉगमध्ये याचा ब्लाऊजसुद्धा मॅचिंगचा पाहायला मिळेल तुम्हाला, असं विदाऊट पाहायला मिळणार नाही.
म्हणजे खर्च वाढवते म्हणायचं.
<laughs> तर चला, काहीतरी सांगायचं होतं. हां, ह्याच साडीचं एक सांगायचं होतं. आणि असो, देवाला पण मग मी ती देवीला बाहेर साडी नेसवणार आहे तेव्हा ती सुद्धा साडी सांगा ती कशी वाटते, कारण की नेसवताना तर छान चापून चोपून बसेल असं वाटतंय. चला आता हे आवरून घेते आधी. स्वच्छतेसाठी मी घेतलेला आहे सोळाशे वॅटचा आणि ज्याची कॅपॅसिटी एकवीस लिटर आहे असा Agaro Ace wet and dry vacuum cleaner. याची बॉडी स्टेनलेस स्टीलची आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे लॉक आहेत, ज्या पद्धतीचे लॉक आपल्या डब्यांसाठी असतात. अगदी सहजरित्या हा ओपन होतो. ही आहे अगदी कमी नॉईज करणारी याची मोटर. गोळा केलेली घाण डायरेक्ट मोटरमध्ये जाऊ नये यासाठी तीन लिटरची ही डस्ट बॅग देण्यात आलेली आहे. खालच्या साईडला आपण गोळा केलेला कचरा किंवा पाणी जे काही आहे ते गोळा होतं. खालच्या बाजूला तीनशे अंश डिग्रीमध्ये फिरणारे हे व्हील्स देण्यात आलेले आहेत जे की अतिशय दणकट आहे. पाच मीटर लांबीची ही केबल आपल्याला टू पिन मध्ये मिळते.
फ्लेक्झिबल असा हुज पाईप, याची एक बाजू आपल्याला मेन युनिटला अटॅच करायची आहे. हा आहे फ्लोअर ब्रश. याचा वापर आपण जमिनीवरील किंवा कार्पेटवरील धूळ साफ करण्यासाठी करू शकतो. हुज पाईपला अशा पद्धतीने अटॅच करायचा. मेन स्विच ऑन केला की आपण स्वच्छता करू शकतो. याची सक्शन पॉवर एकवीस पॉईंट पाच के पी ए असल्यामुळे आपली स्वच्छता जास्त चांगल्या दर्जाची होते. ही आहे ॲल्युमिनियम मेटल ट्यूब, हुज पाईपला अटॅच केली आहे. पुढच्या बाजूला फ्लोअर ब्रश लावलेला आहे आणि तुम्ही बघू शकता जमिनीवरचे जी काही घाण आहे, जो काही कचरा आहे तो अगदी सहजरित्या कलेक्ट होत आहे. हा आहे मल्टीपर्पज Cleaning Brush. जिथे तुमचा हात पोहोचत नाही किंवा जिथे तुम्ही हाताने स्वच्छता करू शकत नाही अशा ठिकाणची स्वच्छता हा मल्टीपर्पज ब्रश करतो. यानंतर मी अटॅच केलेला आहे सर्व्हिस टूल. याचा वापर आपण कोपऱ्यांसाठी करू शकतो. कोपऱ्यांमध्ये ज्या काही जाळ्या असतात किंवा जी काही धूळ असते तिची स्वच्छता करण्यासाठी हा टूल अतिशय उपयोगी ठरतो. इतकी सगळी स्वच्छता केल्यानंतर तुम्हाला कंटेनरमध्ये आता मी दाखवते की कशा पद्धतीनं ही सगळी धूळ किंवा हा सगळा कचरा जमा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता इतका सगळा कचरा गोळा झालेला आहे. जास्त प्रमाणात स्वच्छता झाल्यानंतर हा कंटेनर तुम्ही स्वच्छ करून परत एकदा वापरायचा आहे. आपल्या घरात फक्त धूळच असते असं नाही, तर इथे तिथे जेव्हा ही मुलं अशा पद्धतीनं सांडलवण करतात किंवा जे काही पाणी सांडलेलं असतं त्याच्या स्वच्छतेसाठी आपल्याकडे आहे ऑब्झर्विंग ब्रश. हा ब्रश मी अशा पद्धतीनं अटॅच करून घेतलेला आहे आणि अतिशय फ्लेक्झिबल आहे. तुम्ही बघू शकता जमिनीवरती सांडलेलं पाणी अगदी सहजरित्या याच्यामध्ये गोळा होत आहे. ज्या पद्धतीनं धूळ या कंटेनरमध्ये जमा होते अगदी सेम तशाच पद्धतीनं पाणी देखील याच्यामध्ये गोळा झालेला आहे. ज्यावेळेस कचरा आपल्याला ब्लो करायचा असतो त्यावेळेस पुढच्या साईडला लावलेला हा हुज पाईप काढायचा, त्याच्या जागी हे युनिट अटॅच करायचं आणि मागच्या साईडला हे जे आउटलेट दिसतंय एअरचं त्या ठिकाणी आपण हा हुज पाईप लावणार आहोत. यामुळे काय होतं, फक्त ब्लोईंगचं काम करते ही क्लिनिंगची मशीन आणि अशा पद्धतीनं सगळा कचरा एके ठिकाणी गोळा होतो. स्वच्छता झाल्यानंतर ही मेटल ट्यूब अशा पद्धतीनं इथं आपल्याला अडकवून ठेवायची आहे. त्यासाठी त्यांनी स्पेशल असं एक हुक दिलेला आहे, सोबतच ही केबल अडकवण्यासाठी सुद्धा. तर मग या व्हॅक्यूम क्लीनरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्हालाही हवा असेल तर चेक करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं जे व्रत आपण करतो ते व्रत आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून वर्षभर केलं जातं. प्रत्येक गुरुवारी आमच्यात उपवास असतात आणि ते याच देवीचे आम्ही करतो. पूजा वगैरे प्रत्येक गुरुवारी असते, पण हां आता मार्गशीर्ष महिना आहे, स्पेशल महिना आहे म्हटल्यानंतर पूजा पण थोडीशी मोठ्या प्रमाणात घातली जाते. आणि गुरुवारच्या पूजेला मी कधीच गडबड करत नाही, माझी सगळी कामं स्लो चाललेली असतात. माझं म्हणणं असं असतं की करायचं आहे कशासाठी, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मनाला शांती देणाऱ्या असतात.
आमची गुरुवारची पूजा झालेली आहे, आरती झाली आहे. आता आज मुली जीव घालायच्या तर त्याच्यामुळे मग आई म्हटलं की आज पुरणपोळी करायची, तर मग आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. राणू आत्ताशी उठलेला आहे आणि उठलं की त्याचं खेळायचं चाललंय. पडली पडली.
माझी एक आवड आहे, <laughs> ती आवड म्हणजे मला आहे ना दारामध्ये असा शेणाचा सडा, शेणाचं सारवण खूप आवडतं. प्रत्येक दिवशी नाही जमत, पण हां गुरुवार दिवशी मी आवर्जून थोडासा एरिया तिथला तेवढा सारवून काढत असते आणि त्याच्यावरती रांगोळी छान वाटतं, बघायलाही छान वाटतं. आणि बघा ही पूजा झालेली आहे, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. बाहेर ज्या पद्धतीनं पूजा मांडली जाते तशाच पद्धतीनं आतल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची पूजा झालेली आहे. गुरुवारी स्पेशली आई हे देव घासतात, त्यामुळे आणखीन जास्त ते प्र-, प्रसन्न आणि फ्रेश वाटतं.
कुठे चालला तू?
पाहिले बसायला. अरे स्कूलला चाललाय तू.
त्याची आई, हा बरोबर, त्याला जाऊ दे जाऊ दे, आई यायच्या अगोदर, आई तयार व्हायच्या अगोदर तो पायरीवर जाऊन बसणार आहे की नाही रानू?
आई यायच्या. हा, बाय रानू. आणि
तुझ्या नाकाला काय लागले दाखव ना. आमचा रानू खाली पडला माहिती का काल, दोनदा पडला होय की नाही?
कोणी? बाय. चला जावा स्कूलमध्ये.
रानू छोटा आणि बॅगच मोठी दिसते. <laughs> चहा प्यायला या अकरा वाजता का साडे अकरा अकरा अकरा
गारठाच लय. अकरा साडे अकरा वाजले, पण गारठा भरपूर आहे. दिवसभर चहा चालू असतो का?
नाही उपवास.
उपवास उपवास.
तर राणाला शाळेत पाठवल्यानंतर आम्ही केलेली आहे ही रेसिपी आणि या रेसिपीचं नाव काय आहे आणि तुम्ही ही घरी करता का हे मला कमेंट करून नक्की सांगा, एकदा व्यवस्थित बघून घ्या. आणि ही रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला आपला रेसिपी शो हा चॅनल जर नसेल सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करा करावा लागेल आणि सबस्क्राईब केला असेल तर ज्या दिवशी मी ही रेसिपी पोस्ट करेल त्या दिवशी नोटिफिकेशन आलं की लगेच पाहावं लागेल. चला आता खाली जातो स्वयंपाक करायचा. तर डाळ शिजलेली आहे, डाळ छान मस्त अशी शिजलेली आहे. आणि काय होतं माहिती आहे का, आपण या डाळीमध्ये गूळ मिक्स करून मग परत चटका वगैरे दिला आणि मग डाळ वाटायला घेतली ना तर ह्याचं प्रमाण दुप्पट होतं आणि मग आपलं काम दुप्पट वाढतं. तर त्याच्यामुळे ही ट्रिक मी नेहमी वापरते. डाळ शिजल्यानंतर फक्त जी डाळ आहे ना तीच अशी बारीक करून घ्यायची आणि मग नंतर गुळाचा चटका द्यायचा. आपल्या पुरणासाठी गूळ चिरते, तिने तिच्या हातातलं काम सोडून माझ्यासाठी गूळ चिरायला बसली, नाहीतर ती भात लावणार होती माहिती का, पण भाताचा कुकरच मी घेतलाय <laughs> त्यामुळं ती गूळ चिरतीये. तर आपण ब्लॉगला स्टार्टिंगच अशी केली की आज आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला गुरुवारच्या सवासणी पाहायला मिळतील आणि त्यांच्यासाठीचा स्वयंपाक वगैरे. तर खरं तर आता डाळ पण माझी शिजलेली आहे, मी आमटीला फोडणी सुद्धा दिली होती, पण आमच्या शेजारीच एक आजी आजारी होत्या आणि त्या एक्सपायर झालेल्या, तर त्याच्यामुळे सवासणी पण घालता येणार नाही आणि म्हटलं ब्लॉग पण आपण इथंच थांबूयात. तर माझ्या इतर पहिले जे ब्लॉग आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुरुजी बापूंना पाहिलं असेल, जे आमच्यात पित्र असू देत किंवा अक्षय तृतीया त्यावेळेस जेवायला येते, तर त्यांच्या आई त्या एक्सपायर झालेल्या आहेत. तर त्यामुळे आता हा ब्लॉग इथेच थांबतो.